भावनांचा एवढा कल्लोळ झाला, भावनांचा एवढा कल्लोळ झाला, शब्द ओळींना तसे लगडून आले. भावनांचा एवढा कल्लोळ झाला, भावनांचा एवढा कल्लोळ झाला, शब्द ओळींना तसे लगडून आले. असा वर्षा बेंडिगेरी कुलकर्णी या माझ्या अभिरुची दालनातल्या सहनिवेदिका आणि प्रतिथयश उत्कृष्ट कवयित्री यांचा अर्थपूर्ण शेर आहे. वाक्यम रसात्मकम काव्यम ही उक्ती तर अत्यंत प्रसिद्ध आहेच. <clears throat> मुळात भावपूर्ण, रसपूर्ण अशी कुठलीही शब्दरचना म्हणजे काव्य. पण त्यामध्ये देखील अनेकदा कविता निशब्दाला इतकी गवसणी घालते की असं वाटतं की ह्या कवितेचे मनरंग वाचनाच्या मनातलेच अधिक आणि कवीच्या मनातले किंवा कवयित्रीच्या मनातले कमी आहेत. इतकी ती कविता निशब्दाला गवसणी घातल्यामुळे अर्थपूर्ण किंवा अर्थगर्भ होतेच, भावपूर्ण रसपूर्ण होतेच, पण केवळ तेवढीच न राहता ती केवळ कविता वाचूनच समजते. त्याचं पुढे शब्दांमध्ये दीर्घ रसग्रहण करावं अशी गरज राहत नाही. अशी एक वर्षा बेंडिगेरी कुलकर्णी यांची कविता मी आज अभिरुची दालनात तुम्हाला वाचून दाखवणार आहे. बघा कशी वाटते ते. हे वृत्त आहे शुद्ध सती. खूपसं वापरलं गेलेलं नाही आहे मराठी कवितेमध्ये, पण अशा निरनिराळ्या काहीशा अनवट वृत्तांची निवड करून त्यामध्ये लिहिण्याचा प्रयोग करणं आणि त्या लयीत काय सुचतं हे बघणं, हा उद्योग मी आणि वर्षा बेंडिगेरी कुलकर्णी यांनी अनेकदा केला आहे आणि त्यातनं अतिशय सुरेख अनपेक्षित असे अनुभवही आम्हाला आलेले आहेत. तर त्यातलीच ही एक कविता. कवितेचं नाव आहे सांज. कवितेचं नाव आहे सांज. सरत निघाली सांज एकांताचे गाव, सरत निघाली सांज एकांताचे गाव, पल्याड मावळतीच्या एक एकटी नाव, पल्याड मावळतीच्या एक एकटी नाव.
आशेवर अंधुकशा तरंग गहिवरलेला, आशेवर अंधुकशा तरंग गहिवरलेला, अधांतरी वेळेचा, अधांतरी वेळेचा काठ रिकामा ओला, काठ रिकामा ओला. धूसर धूसर वाटा, धूसर धूसर वाटा, धुक्यातले कल्लोळ, धूसर धूसर वाटा, धुक्यातले कल्लोळ, लाटांवर ढासळत्या मिणमिणता हिंदोळ, लाटांवर ढासळत्या मिणमिणता हिंदोळ. सोडवताना गुंता आठवणींचा पाश, सोडवताना गुंता आठवणींचा पाश, कुठे रेशमी वळसे, कुठे रेशमी वळसे, कुठे उसवते श्वास, कुठे रेशमी वळसे, कुठे उसवते श्वास. आणि यातलं शेवटचं कडवं आहे, मौनावर उमटावा निशब्दाचा भार. मला वाटतं इथे एक पॉज घेऊन थोडं चिंतन करावं. सांज आहे, एकांत आहे, गहिवर आहे, रिकामा ओला काठ आहे, अधांतरी वेळ आहे, धूसर धूसर वाटा दिसतायत, धुक्यातले कल्लोळ आहेत, मिणमिणता हिंदोळ आहे, गुंता सोडवण्याचा कोणीतरी प्रयत्न करतंय, त्यात आठवणींचे पाश त्रास देत आहेत. कुठे रेशमी वळसे आहेत त्या आठवणींच्या पाशात आणि कुठे उसवते श्वास आहेत. निशब्दाला घातलेली ही गवसणी आहे आणि यात येणारं शेवटचं कडवं आहे, मौनावर उमटावा निशब्दाचा भार, घनभरल्या अर्थाचे गारुड व्हावे पार, घनभरल्या अर्थाचे गारुड व्हावे पार. वर्षा बेंडिगेरी कुलकर्णी यांची एक अत्यंत उत्कृष्ट कविता. मला नेहमीच असं वाटतं की अशी निशब्दाला घातलेली गवसणी ही कोणत्याही चांगल्या कवितेचं खरं सामर्थ्य असतं. धन्यवाद.